आताची सर्वात मोठी बातमी आहे, गुजरातमध्ये दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारं विमान रहिवासी भागामध्ये कोसळलं आहे. गुजरातमधील अहमदाबाद इथे एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला आहे. दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारे हे विमान सातशे फुटावरून मेघानी नगर या नागरी वस्तीत कोसळलं आहे. गुजरातच्या अहमदाबादमध्ये मोठी विमान दुर्घटनाही घडली असून तब्बल दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारे हे विमान अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरात कोसळलंय. एअर इंडियाच्या या विमानानं अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण केलं होतं. मात्र दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास उड्डाण केल्यानंतर हे विमान अवघ्या काही मिनिटातच खाली कोसळलंय. या दुर्घटनेनंतर काही वेळातच तीन अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. सध्या एनडीआरएफचे पथक आणि प्रशासनाकडून युद्ध पातळीवरती बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. तर विमानातील प्रवाशांची अधिकृत माहिती अजूनही उपलब्ध झाली नाहीये. मात्र या विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर विमान दुर्घटनेनंतर गृहमंत्री अमित शाह यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना फोन करून याबद्दलची सर्व माहिती घेतली आहे. तसंच सर्वतोपरी मदतीचं आश्वासन देखील गृहमंत्री अमित शाह यांनी या ठिकाणी दिलं आहे.